नमस्कार, आपला आजचा विषय आहे sakhi one stop योजना. आता ही योजना काय आहे आणि योजनेचे काय फायदे आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. महिलांविरोधात होणाऱ्या हिंसाचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असताना महिलांना तातडीची मदत, संरक्षण आणि न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारने दोन हजार पंधराला पंधरा साली sakhi one stop center योजना सुरू केली. ही योजना निर्भया फंड अंतर्गत राबवली जाते आणि तिचा उद्देश अत्याचारग्रस्त महिलांना सर्व गरजेच्या सेवा एका ठिकाणी उपलब्ध करून देणे आहे. महाराष्ट्रासारख्या विविध सामाजिक आर्थिक स्तर असलेल्या राज्यात ही योजना महिलांसाठी एक मोठा आधार मोठा आधार बनलेली आहे. योजनेची गरज आणि पार्श्वभूमी. राष्ट्रीय कुटुंब कुटुंब आरोग्य सर्वेक्षण नुसार भारतात अठरा ते एकोणपन्नास वयोगटातील तीन विवाहित महिलांपैकी एकीला कधी ना कधी कौटुंबिक हिंसाचाराचा अनुभव येतो. या पीडितांपैकी सत्याऐंशी टक्के महिला कोणतीही मदत घेत नाहीत. अशा परिस्थितीत महिलांना सुरक्षित, विश्वासार्ह आणि तत्काळ सहाय्य मिळावे म्हणून sakhi योजना सुरू करण्यात आली. आता या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? संकटात सापडलेल्या महिलांना वैद्यकीय, कायदेशीर, मानसिक आणि निवाऱ्याची सेवा एकाच ठिकाणी देणे. महिला हेल्पलाईन एक वन एट वनद्वारे चोवीस तास उपलब्ध करणे. महिलांना आत्मविश्वास, मानसिक आधार आणि न्याय मिळवून देणे. जाती, धर्म, वय वा वैवाहिक स्थिती न पाहता सर्व महिलांना ही सेवा देणे. महाराष्ट्रातील योजनेची अंमलबजावणी. महाराष्ट्रातील छत्तीसपैकी वीस जिल्ह्यांमध्ये ही केंद्रे राज्य सरकारच्या माध्यमातून तर उर्वरित सोळा जिल्ह्यांमध्ये स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने चालवली जात आहेत. पहिले sakhi सेंटर उस्मानाबाद येथे स्थापन झाले. बहुतेक केंद्र शासकीय रुग्णालयाच्या जवळ असल्यामुळे तातडीच्या वैद्यकीय आणि इतर सेवा लगेच उपलब्ध होतात. sakhi सेंटरमध्ये मिळणाऱ्या सेवा कोणकोणत्या आहेत पाहूया. आपत्कालीन मदत. महिलां महिला संकटात असेल तर एकशे आठ ॲम्ब्युलन्स, police आणि रुग्णालय यांच्याशी समन्वय साधून तिची सुरक्षितता सुनिश्चित केली जाते. आता वैद्यकीय सेवा आहे. बलात्कार किंवा अन्य शारीरिक छळ झालेल्या महिलांना तातडीने वैद्यकीय तपासणी, उपचार, एच आय व्ही व एस टी आय चाचण्या तसेच गर्भनिरोधक सुविधा दिल्या जातात. कायदेशीर सहाय्य दिले जाते. पीडितेला मोफत वकील, एफ आय आर किंवा इतर तक्रारी दाखल करण्यासाठी मदत मिळते. गरज असल्यास व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे निवेदन नोंदवले जाते. मानसिक समुपदेशन. महिलांना मानसिक आधार मिळावा, आत्मविश्वास वाढावा यासाठी सम समुपदेशकांची मदत घेतली जाते. निवारा सुविधा. घरात सुरक्षितता नसेल तर महिलेला तात्पुरता निवारा दिला जातो. आठ वर्षापर्यंतच्या मुलासह राहण्याची सुविधा उपलब्ध असते. दीर्घकालीन निवासासाठी स्वाधार गृह योजनेशी जोडले जाते.
इतर योजनांशी समन्वय. ही योजना बेटी बचाव बेटी पढाव, नारी अदालत आणि मिशन शक्ती यांसारख्या अन्य योजनांशी जोडलेली आहे. तर या योजनेचा परिणाम आणि यशोगाथा. sakhi योजना केवळ सेवा देत नाही तर महिलांना नव्या आयुष्याची संधी देते. उस्मानाबादमधील एका प्रकरणात एका गर्भ एका गर्भवती महिला आणि तिच्या दोन लहान मुलांना या योजनेअंतर्गत निवारा, वैद्यकीय मदत, कायदेशीर सहाय्य आणि आर्थिक मदत मिळाली. अशा उदाहरणांमुळे या केंद्राची गरज अधोरेखित होते. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या सुविधांमुळे अनेक महिलांना आत्मविश्वास मिळाला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही केंद्रे एक आशेचा किरण ठरत आहेत. योजना राबवताना येणाऱ्या अडचणी बघा. केंद्र सरकारकडून मंजूर झालेला निधी अनेक वेळा पूर्णपणे वापरला जात नाही. ग्रामीण भागात महिलांना या योजनेबाबत फारशी माहिती नसते. प्रशिक्षित मनुष्यबळ, वकील व समु समुपदेशकांची कमतरता जाणवते. police, रुग्णालय व कायदा शाखा यांच्यात समन्वयाचा अभाव असतो. काही महिलांना सामाजिक दबाव आणि लाज यामुळे मदत घ्यायला भीती वाटत असते. आता पुढील दिशा काय आहे या योजनेची? मिशन शक्ती अंतर्गत महाराष्ट्र सरकार sakhi योजना अधिक प्रभावीपणे राबवत आहे. sakhi डॅशबोर्डच्या माध्यमातून सेवांची पारदर्शकता राखली जात आहे. योजनांचा अधिक प्रचार होण्यासाठी स्थानिक स्वयंसहायता गट, मध्यम माध्यम आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने जनजागृती केली जात आहे. Sakhi one stop center ही योजना संकटात सापडलेल्या महिलांसाठी केवळ तात्पुरता आधार नाही तर त्यांना आत्मनिर्भरतेकडे नेणारी दिशा आहे. या योजनेचा अधिक प्रभावी प्रचार, निधीचा योग्य वापर, प्रशिक्षित मनुष्यबळ आणि यंत्रणांमधील समन्वय वाढवला गेला तर ही योजना महाराष्ट्रातील हजारो महिलांचे आयुष्य बदलू शकते. धन्यवाद.